有人，
तर मित्रांनो, तर Sunny khude comedy या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव Sunny khude. तर मित्रांनो, आजचा एक कॉमेडी विषय, तो विषय असा आहे की सखारामाला साहेबांना फोन करतो. साहेब आहे तो सखारामाला फोन करतो. सखाराम फोन उचलतो, कानाला लावतो. तर सखाराम कसा बोलतो बघा. हा हॅलो, हा बोला साहेब. तिकडून स- साहेब बोलतो, हा सखाराम, मला तुझ्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे, खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर मला तुझ्याबरोबर बोलायचं आहे. इथं सखाराम कसा बोलतो बघा. सखाराम बोलतो, हां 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 हॅलो साहेब, हां तुमचा आहे ना आवाज आहे ना खूप बारीक येतो. हां हां आवाज खूप बारीक येतो. तिकडून साहेब म्हणतो, अरे आवाज बारीकच येणार, मोबाईलचं volume button volume button volume button कमी केलेस, वाढव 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 तरच आवाज येईल, नाही तर कसा येईल.
有人。